सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे, ही माझी नम्र विनंती. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. वयाच्या 9व्या वर्षात त्यांचे लग्न महात्मा फुले यांच्याबरोबर झाले. त्यावेळी त्यांना लिहिता वाचता येत नव्हते. लग्नानंतर महात्मा फुले यांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. लहानपणी त्यांना पोहणे, झाडावर चढणे खूप आवडत असे. त्यांनी महात्मा फुले यांच्याबरोबर समाजकार्यात स्वतःला झोकून दिले. त्यांनी मुलींना शिकवायचे काम केले. सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर काही लोकांनी चिखलफेक, दगडफेक केली, तरीही त्यांनी आपल्या मुलींना शिकवणे सोडले नाही. म्हणूनच त्यांचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आणि इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला ज्योतिबा फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
ज्योतिबाचे लय झाले, फुलेंचे लय झाले भाषण.
ज्योतिबा फुले हे थोडे सुधारक असते. त्यांनी मुलीसाठी शाळा काढली. आपली पत्नी सावित्रीबाई हिला शिकवून शिक्षिका बनविले. कष्टकरी लोकांना शिक्षण मिळाले पाहिजे, त्याशिवाय देशाचा विकास होणार नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
मित्रांनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाबाईबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जिजाची हाती पाण्याची दोरी, ती राजस्थानचा उद्धार करी. जिजाबाईने शिवरायांना घडविले, त्यामुळे त्याच्या हातून स्वराज्याने मित्रेचे पवित्र. जिजाबाईने माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
गावकरी मंडळी, विद्यार्थी बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही सांगेन. आपण कुणाला त्रास दिला नाही पाहिजे. आपण
बरोबर आहे, सांग.
आपल्या मित्रांसोबत, इतरांसोबत प्रेमाने वागले पाहिजे. नेहमी आपण माणसाशी माणसाप्रमाणे वागावे म्हणजे लोकशाही होईल. आपण आपल्या घरामध्ये देखील चांगले वागले पाहिजे. आपले आई वडील किती कष्ट करतात, त्यांचा मान राखला पाहिजे, त्यांच्या कष्टाची जाणीव केली पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. वर्ग व बालमित्रांनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या ही माझी नम्रता आहे. त्यांचा
जन्म 14 एप्रिल 1891 रोजी या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. हरिजनाच्या उद्धारासाठी कष्ट केले. मी माझे एवढे बोलून भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. इतकं बोलून जय हिंद, जय भारत.
चार शब्द का होईना पण सांगितले. काय जरी असलं चार शब्द ऐकले लोकांनी. छान. इथं पृथ्वीराज, झाली का तयारी? नाही? उठ उठ उठ, चल. यानंतर मयुरी मार्कड, इयत्ता चौथी. तुला मी वेळ द्यायला लागलोय रे, पण काय तयारच व्हाय ना तू.
अध्यक्ष महाशय, तुम्हाला आपल्या राष्ट्रध्वजाविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आपला राष्ट्रध्वज तिरंगा आहे. त्यामध्ये तीन रंग आहे. सर्वात वरचा रंग आहे केशरी, मध्यभागी पांढरा व सर्वात खाली हिरवा. मध्यभागी पांढऱ्या रंगाचे निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. ते 24 तारे आहेत. केशरी रंग त्यागाचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे. हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. ध्वज फडकवताना आपण सर्वजण सलामी देऊन मान राखतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.